नमस्कार सर्वांना. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 4 जानेवारीच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सावली आणि सारंग हे रूममध्ये बेडवरती बसलेले असतात. तर तिथे जयंती वहिनी येते, त्यामुळे सावली ही सारंगच्या मिठीमध्ये. सावलीला सारंग म्हणतो की काय गं सावली, तर सावली लगेच घाई घाई उठून लांब उभी राहते आणि हात जोडून माफी मागते आणि म्हणते की प्लीज सारंग सर, इथे जयंती वहिनी आल्या होत्या, त्यामुळे मला वाटलं की तुम्ही काहीतरी बोलाल म्हणून मी तुमच्या मिठीमध्ये पडले, बाकी काही नाही. मग आपल्या नात्यामध्ये जे काही आहे ते आपल्या ह्या घरच्या लोकांना माहीत नाही, त्यांना ते सहन होणार नाही. आज जे काही घडलं त्याबद्दल मी तुमची माफी मागते आणि ती सारंग समोर हात जोडते आणि नंतर ती बाहेर येते. तर सावलीचे आई बाबा रूममध्ये बसलेले असतात, तिथे अप्पू बसलेला असतो. तेवढ्या सावलीची आई सावलीला बघते आणि म्हणते की सावली बाळा, तुला काही अडचण आहे का? जावई बापूंना काही लागतं का? तर सावली नाही असं बोलते. तर जयंती वहिनी तिथे येतात. जयंती वहिनी देखील सावलीला म्हणतात की सावलीताई, तुम्हाला काही अडचण आहे का? तर सावली म्हणते की नाही. सावलीची आई म्हणते की सावली, मी पाण्याचा पेला आणि तांब्या भरून तिथे ठेवला होता, तर तुला पाणी हवं आहे का? तर सावली म्हणते नाही आई, खूप थंडी वाढली आहे, त्यामुळे मला पांघरायला गोधडी. तर सावलीची आई म्हणते की ठीक आहे, थांब मी देते तुला गोधडी. आणि लगेच वहिनी म्हणतात की मी नाही देणार बरं का तुम्हाला गोधडी. तर सावलीची आई सावलीच्या बाबांना म्हणते की तेवढी गोधडी द्या बरं. आणि मग सावली ती गोधडी घेऊन सारंगच्या रूममध्ये येते. सारंग हा खिडकीमध्ये उभा असतो. सावली सारंगला म्हणते की सारंग सर, तुम्हाला काही हवं आहे का? तर सारंग बोलतो की नाही. तर सारंगला सावली म्हणते की मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला माहीत नव्हतं की आपल्याला एका खोलीत झोपावं लागेल म्हणून. तर सारंग म्हणतो की काहीच प्रॉब्लेम नाही, माझ्या मनात तसं काही नव्हतं. इकडे सावलीची आई सावलीच्या बाबांना म्हणते की ज्यावेळेस सावलीचं लग्न झालं होतं त्यावेळेस जीव अगदी टांगणीला लागला होता, आता थोडंसं मन धाऱ्यावर आलं आहे. बाबा देखील म्हणतात की मला वाटलं नव्हतं की माझ्या सावलीचं आयुष्य इतकं लग्नानंतर उजळेल म्हणून. त्यावेळेस आता जयंती वहिनी खूप मोठ्याने सावलीच्या बाबांना झोपा आता पुरे असं म्हणते. तर सचिदेवने अंगणामध्ये शेकोटी पेटवलेली असते. सोहम आणि बबलू आपल्या अंगावरती चादरी घेऊन तिथे शेकोटीजवळ शेकत असतात. त्यावेळेस सचिदेव सोहम व बबलूला म्हणतो की तुम्हाला जर खूप थंडी वाजत असेल तर तुम्ही आतमध्ये झोपा. तर बबलू बोलतो की नाही, आम्हाला नाही वाजत थंडी. तर सोहम आणि बबलू एका खाटावरती झोपतात आणि सचिदेव पण झोपलेला असतो. तर घरामध्ये सावलीचे बाबा, अप्पू आणि सावलीची आई हे तिघेजण एका रूममध्ये झोपलेले असतात. तर सारंग आणि सावली एका रूममध्ये झोपलेले असतात. सारंग जेव्हा झोपलेला असतो तेव्हा सावली खाली अंथरूण करून झोपलेली असते. त्यावेळेस सारंगला खूप मच्छर चावतात. तर सावली ही उठून मच्छरची अगरबत्ती पेटवते आणि सारंगच्या जवळ आणून लावते आणि त्याचा धूर करते. तर आणि सारंगच्या अंगावर ब्लँकेट टाकते आणि विठ्ठलासमोर हात जोडते आणि म्हणते की विठ्ठला, माझ्या सारंग सरांना चांगली झोप लागू दे, ते मनाने खूप चांगले आहेत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तिलोत्तमा ही सारंगला फोन करते. सारंग लगेच उठून बसतो आणि आपल्या आईशी बोलू लागतो. तिलोत्तमा म्हणते, काय रे बाळा, तुला तिथे झोप आली का? कारण तेथील वातावरण सर्व काही नवीन आहे, नवीन जागेवर झोप येत नाही. त्यावेळेस सावली तिथे येते आणि मग तिलोत्तमा सारंगला म्हणते की काय रे बाळा, तुला सांगितलेलं लक्षात आहे ना? तर सारंग म्हणतो की हो. त्यावर तिलोत्तमा म्हणते की बाळा, तुझी काळजी घे, कारण नवीन ठिकाणी गेल्यावर वातावरण चेंज झाल्यावर प्रॉब्लेम निर्माण होतो. तर दुसरीकडे सावली बेडवरील सर्व काही अंथरूण केलेलं असतं ते व्यवस्थित ठेवते. सारंग फोन ठेवल्यानंतर बघतो सावली रूममध्ये नसते. तर दुसऱ्या दिवशी जयंती वहिनी आणि अप्पू विठ्ठलाच्या मूर्ती समोर बसून पूजापाठ करत असतात. तेवढाच सकाळी बबलू आणि सोहम देखील हे फ्रेश होऊन बसलेले असतात. तर सावलीचे बाबा, सावलीचे भाऊसुद्धा बसलेले असतात. सारंग रूममधून बाहेर येतो. तेवढ्यात जयंती वहिनी सारंगकडे धावत पळत जाते आणि म्हणते की सारंग सर, तुम्हाला काही पाहिजे होता का? तर तुम्ही फक्त ऑर्डर सोडा, मी लगेच तुमची ऑर्डर तयार ठेवते. सारंग म्हणतो की मला काही नाही, थोडंसं आंघोळीला पाणी पाहिजे होतं. त्यावेळेस अप्पू म्हणतो की अहो दाजी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, अक्कीने आत्ताच पाणी ठेवलं आहे. त्यावेळी जयंती वहिनी म्हणते की मी सावलीला पाणी ठेवण्यास सांगितलं आहे. त्यानंतर जयंती म्हणते की तुमची आंघोळ झाली की मी तुमच्यासाठी चहा बनवते. तर अप्पू म्हणतो की चहा नाही, कॉफी, अक्कीने मला सकाळीच कॉफी आणायला लावली आहे, मी कॉफी घेऊन आलो आहे. असं म्हटल्यावर सारंग अप्पूकडे पाहतच राहतो. जयंती वहिनी लगेच म्हणते हो, मीच सांगितलं होतं. तर बबलू म्हणतो की मला माहीतच होतं की तुम्ही असा डायलॉग मारणार होतात. त्यानंतर अप्पू दाजीला म्हणतो की चला दाजी, तुम्ही माझ्याबरोबर, मी अक्की कुठे आहे ते दाखवतो.